आता हा मसाला परतून घेते मी. सुकं खोबरं, दोन तीन लसणीच्या पाकळी आणि एक चमचा सफेद तीळ आणि थोडासा कांदा अर्धा. आता हे थोडंसं तेलावरती परतून मग मिक्सरला पावडर करणार ह्याची.
तीन चमचे तेलावरती एक तेजपत्ता.
आणि चार लवंगा आणि दोन काळी मिरी. थोडंसं परतलं की उभा चिरलेला अर्धा कांदा. कांदा लालसर होतोय तोपर्यंत हे सुखं वाटण मी वाटून घेते. कांदा लालसर झालेला आहे. आता हे मसाले घालून घेते, सुके मसाले. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला पावडर. आणि हे परतत असताना एक बटाटा आहे तो आता हे परतून घेते. टोमॅटो एक, हे सोललेले वाल आहे ते घालत आहे. हे सगळे दोन मिनटं परतून घ्यायचं छान तेलावरती. परतत असताना जो आपण मसाला होता सुखा तो वाटून घेतलेला होता तो घालत आहे. तो सुद्धा तेलावरती परतून घेणार, म्हणजे छान खमंग परतवला जातो. आणि जो आपण राईस करणार आहे, भात करणार आहे पुलाव टाईप, त्याला छान सुगंध येतो. चवीनुसार मीठ. पंधरा एक मिनटं हे तांदूळ असे भिजत ठेवलेले होते ते आता घालून घेत आहे. तांदूळसुद्धा छान परतून घ्यायचे, म्हणजे भात छान मोकळा होतो, चिकट होत नाही थोडासा परतवल्यामुळे. तांदूळ परतून दोन मिनिटं झालेली आहेत. आता पाणी हे आटलेलं आहे, तळाला पाणी अजिबात नाही. आता पाणी घालून घेते आणि ते गरम केलेलं पाणी मी घालणार आहे. पाणी घालून घेते.
तांदळाच्या वर दोन पेरं एवढं.
एवढं पाणी घालणार आहे, म्हणजे भात मोकळा होतो छान. परतून घेते छान. हे असं मी भाजी वगैरे करायचा कंटाळा आला की मग ज्या भाज्या असतील त्या आपण मग पुलावमध्ये टाकतो आणि एकच करतो. तसं आता वालाचा भात करते, म्हणजे वालाची छान टेस्ट येते. उकळी आलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि वरतून एक चमचा साजूक तूप घालणार आहे.
मी फोडणीत घालत नाही, वरतून तूप घालते, म्हणजे छान सुगंध तसाच राहतो आणि तूप उडूनही जात नाही वरतून घातल्यामुळे. आता कुकरला दोन शिट्या मी करून घेणार आहे. कुकरला दोन शिट्या करून घेणार आहे. दोन शिट्या झालेल्या आहेत. आता एक मिनिटभर मी एकदम लो गॅस करून ठेवणार आहे आणि मग गॅस बंद करणार आहे. एकाच मिनटं झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता पंधरा वीस मिनिटानंतर बघूया. गरमागरम
गरमागरम वालाचा पुलाव तयार आहे खाण्यासाठी.
मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. पुन्हा असा ढवळायचा म्हणजे सर्व व्यवस्थित लागतं. जी फोडणी वरती आलेली असते.
मस्त वाफाळलेला असा वालाचा पुलाव खाण्यासाठी तयार आहे आणि तोही पारंपरिक पद्धतीने केलेला आहे. इथे मी तेलाचा वापर थोडासा कमी केलेला आहे. तुम्हाला जास्त तेल घालायचं असेल पुलावात तर तुम्ही घालू शकता. या भातासोबत भाजीचीही गरज नाही, कारण वाल वगैरे घातलेले आहेत आणि सोबत पापड, लिंबाचं लोणचं, मस्त असा पुलाव झालेला आहे. नक्कीच करून बघा. धन्यवाद.